नमस्कार मित्रांनो, तर शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण शेतातून येत होतो पावसातून, तर शेतातून गेलो होतो आपण सकाळी. तर सकाळी गेल्यानंतर पावसाचं वातावरण होता, पण पाऊस काही आला नाही मित्रांनो. पण मात्र आता जर सुरू झालेला पाऊस आहे, बघा पाऊस त्या सगळंच असं सफेद सफेद वातावरण झालेलं आहे आणि पावसाचं प्रमाण वाढत आहे मित्रांनो. तर ऐन शेतकऱ्याचं कामाची दिवस आहे मित्रांनो. सोयाबीन, काहींचे मका, काहींचे भुईमुंग, काहींचे उडीद, काहींचे मूग, असं भरपूर पिकं त्यांना काढायचे आलेले आहेत. आणि ऐन तोंडावरचा घास आज पाऊस, निसर्ग हा पाऊस आज त्यांच्या तोंडातून हिसकून घेतोय असं समजायला काय अडचण नाही मित्रांनो. कारण की ऐन आपल्या पिकं आलेली आहेत, आपल्या आता काढायच्या वेळेसच पाऊस आला तर ते पाऊस असं पाण्यात पाऊस सोयाबीन वगैरे पिकं आहेत ते उगून जो आतले जे सोयाबीन आहे ते उगून जाईल डायरेक्ट मित्रांनो. म्हणजे पिकलेला जो माल आहे तो परत उगून जाईल, तर आपल्याला खायला काय राहणार मित्रांनो. हाच मोठी मोठी समस्या आहे. ऐन शेतकऱ्याच्या खायच्या वेळीच हा पाऊस येतो मित्रांनो. पिकून पण तो येतो आणि खाऊन पण तो जातो. तर मग शेतकऱ्यांनी खायचं काय आणि नीट ठेवायचं काय, असा मोठा प्रश्न राहतो मित्रांनो. तर तुम्ही सोयाबीन पाहू शकता, पूर्णपणे सुकून गेले मित्रांनो, पाहू शकता. तर आज काळाच्या वेळ आहे तिला, काळाच्या वेळेस असं पाऊस चालू आहे मित्रांनो. तर सोयाबीन लवकरात लवकर काढायचा प्रयत्न करू, पण असा पाऊस जर चालू राहिला तर डायरेक्ट ते उगून जाईल मित्रांनो. आता पूर्ण सुकून गेलेली सोयाबीन आहे शेतातली. तर असं पद्धतीने जर चालू राहिला पाऊस तर आपल्या हातात काही येणार नाही मित्रांनो. तर शेतकरी हा त्याला नाईलाजून त्याचं खतं वगैरे सगळेच घेऊन कर्जबाजारी राहतो आणि परत आणखी असं त्याच्यावर संकट येतो. या संकटाचा सामना करणं म्हणजे सोपं नसतो मित्रांनो. शेतकऱ्याला खूप संकटाचा सामना करून त्याला पुढे जावं लागतं. तर शेतकऱ्याला त्याचे बी बियाणं, खतं वगैरे किती महाग राहतात, त्याच्यामुळे शेतकऱ्याला नाईलाजानं काही गोष्टीच्या मनावर घ्यावं लागतं मित्रांनो. असं पद्धतीने शेतकऱ्याचं खूप हाल होत आहे पाऊस येत असल्यामुळे. पाऊस आला तर चांगला आहे, नाहीतर खरं नाही पावसाचं. म्हणून शेतकऱ्याचं खूप वाईट परिस्थिती चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.